सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पाऊस पडून गेल्यानंतर जमीन वाळायला लागते आणि नंतर काही दिवसांनी त्यावर दव, ज्याला दड असंही म्हटलं जातं, तो रात्रीच्या वेळेस पडून जे गवत असतं ते हिरवंगार व टवटवीत राहण्यास मदत या ठिकाणी होत असते. पावसाळ्यात पावसाच्या पाण्यावर जेवढं गवत वाढत नाही तेवढं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दवच्या जो पाणी असतं त्या पानावर गवत या ठिकाणी वाढत असतं. म्हणून थंडीच्या दिवसामध्ये गवत हे फार टवटवीत व उंच प्रकारे वाढलेलं असतं. आपण जसं जसं दव कमी होत जाईल तसं तसं गवत या ठिकाणी वाळायला लागतं व ते वाळल्यानंतर मग पूर्ण गवत वाळून जातं. अशा प्रकारचं हे सृष्टीचक्र वर्षाला चालू असतं व नवीन वर्षाला पुन्हा ते चक्र चालू या ठिकाणी होत असतं. आपल्याला जर हा व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.